रहिमतपूर नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी खुला प्रवर्ग महिला आरक्षण जाहीर झाले आहे. नगराध्यक्ष पदासाठी पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा चित्रलेखा माने कदम, पालिकेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते निलेश माने यांच्या पत्नी वैशाली माने व माजी नगराध्यक्ष अविनाश माने यांच्या पत्नी उज्ज्वला माने यांच्या नावाची चर्चा जोरदारपणे सुरू आहे. चित्रलेखा माने कदम भाजपाच्या महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून राज्य पातळीवर ताकदीने काम करत आहेत. रहिमतपूरमध्येही सातत्याने महिलांसाठी विविध सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम राबवत आहेत. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी चित्रलेखा माने कदम उमेदवारीसाठी प्रमुख दावेदार मानल्या जात आहेत. निलेश माने यांनी शहराच्या विकासासाठी मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून सुमारे सव्वाशे कोटी रुपयांचा निधी आणला आहे. जातपात न पाहता मंदिर असो किंवा मस्जिद, विकासासाठी सरळ हाताने मदत केली. त्यामुळे त्यांच्या पत्नी वैशाली माने यांच्या उमेदवारीची मागणी कार्यकर्त्यातून जोर धरत आहे. कौटुंबिक राजकीय परंपरा, उत्कृष्ट भाषणकला व अविनाश माने यांचे पाठबळ, त्यामुळे उज्ज्वला माने यांची उमेदवारी ही निश्चित मानली जात आहे. दरम्यान काही रहिमतपूरकरातून सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला नगराध्यक्ष पदाची संधी दिली जावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यामुळे नेमके कोण कोण नगराध्यक्ष पदासाठी राजकीय आखाड्यात उतरणार याकडे लक्ष लागले आहे.